वेळाला चांगलं माईक स्वतःकडे ठेवतो. खूप वेळापासून आपण बसला आहात. मी एका परतूरच्या अंतविधीमध्ये गेलो आणि दानवे साहेब एका लग्नामध्ये गेले आणि इथलचा टाइम आपण दिल्याप्रमाणे आम्ही थोडं उशिरा आलो. अकलमंद को इशारा काफी. लंब भाषण आता द्यायचं नाही, हे आपल्या चेहऱ्यावरून दिसतंय. देवानं ज्यांना ज्यांना तोंड दिलं, ज्यांना ज्यांना हातं दिली, दोन्ही हातं वर करून एवढ्या जोरात घोषणा द्यायच्या की हा अंबडचा व्हिडिओ आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठवायचा आहे. एक व्हिडिओ अंबडचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या कार्यालयाला पाठवायचा आहे. त्याच्यामुळं जोशपूर्ण घोषणा द्यायच्या आहेत आणि हा आवाज दिल्ली आणि मुंबईपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पाठवायचा आहे. घोषणा जोरात दिली नाही तर एक तास भाषण करीन. हा नियम स्टेजवरच्या नेत्यांना सुद्धा आहे. दोन्ही हातावर करायचे. भारत माता की, भारत माता की, वंदे, जय भवानी, जय भवानी. देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. जमलं. आंबडवाल्यासाठी एक कविता म्हणतो, मला शेर शायरी येत नाही. तुमच्यासाठी हा, नेत्यासाठी नाही. कमळाच्या फुलाला आपण मतदान करावं म्हणून एक कविता आठवली मला लहानपणची, ती कविता म्हणतो. निकला सूरज हुआ सबेरा, निकला सूरज हुआ सबेरा, मुर्गे ने भी कू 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 टेरा, कोयल ने भी कुंक लगाई, चिड़ियों ने भी चहक सुनाई, सूरज ने भी किरण फैलाई, छट्टा सुनहरी जग पर छाई, कलिये चटक चटक कर दिए डोली, दुनिया ने भी आंखें खोली, जागू जाग है पशु पक्ष और नर नारी, जाग उठी है दुनिया सारी, सोते सोते रात बिताई, आप तो जागो मेरे अंबड़ के भाई, आप तो जागो मेरे अंबड़ की भाई और बहनों. आजच्या या सभेचे मुख्य आकर्षण माननीय आपले केंद्रीय माजी राज्यमंत्री रावसाहेबजी दानवे, आपले लोकप्रिय आमदार नारायणरावजी कुचे, आमचे भाचे जावाई विलासबापू खरात, कार्यक्रमाला उपस्थित रामेश्वरजी भांदरगे, बद्रीजी पठाडे.